नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. मित्र हो, आज मी तुमच्याशी एका वेगळ्या विषयाबद्दल बोलणार आहे. आम्ही एक वेगळा यूट्यूब चॅनल सुरू करतोय आजपासून. त्याचं नाव आहे रागरंग डॉट कॉम. मी आणि माझे सहकारी मित्र गजानन गावडे आम्ही दोघं मिळून ह्या चॅनलसाठी काम करणार आहोत. या चॅनलवर आम्ही प्रामुख्यानं राजकारणावर बोलणार आहोत हे खरं आहे. मग त्याच्यामध्ये सांगली जिल्ह्याचं राजकारण असेल, राज्याचं राजकारण असेल आणि देशाचंही राजकारण टप्प्याटप्प्यानं आम्ही त्याच्यामध्ये बोलत जाणार आहोत. परंतु केवळ राजकारणावरतीच आम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर बोलणार आहे असं नाही, तर आम्ही या ह्याच्यामध्ये संस्कृती असेल, आपली आपली परंपरा असेल, आपल्या यात्रा असतील, आपल्या जत्रा असतील, काही उत्सव असतील, काही पुस्तकांचं मोठं प्रदर्शन भरलेलं असेल, काही कार्यक्रम असतील, समारंभ असतील, या संदर्भातही आम्ही या विषयावरती या यूट्यूब चॅनलवर बोलणार आहोत. तर आम्ही आपण आपला प्रतिसाद आम्हाला ह्या चॅनलसाठी अत्यंत आवश्यक आहे. तर प्रेक्षकांचा जेवढा जास्तीत जास्त प्रतिसाद आम्हाला मिळेल तेवढा तेवढा आमचा उत्साह वाढत जाईल आणि आमचं काम अधिकाधिक चांगलं होत जाईल, वर्धिष्णू होत जाईल. तरी कृपया आमचं हे चॅनल आपण अगदी आनंदानं पहा, ते शेअर करा, ते लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.